नमस्कार, मी केरळ मार्गदर्शिका सारिका गायकवाड. आज आपण आलेलो आहोत पुणे जिल्ह्यामध्ये. तर हे निशिगंधा प्लॉटला आपली टेक्नॉलॉजी दिली होती. सर, जरा तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा आम्हाला.
नारायण हरिबाबू उबडे.
तर
हे तुम्ही दिलेल्या ह्याच्यापासून औषधापासून फुटवा बराचसा झालेला आहे. मालाची वाढ झालेली आहे. माल चांगला म्हणजे जाडपणा त्याला आलेला आहे मालाला. ते आता प्लॉट आमचा रोगराई नाही त्याच्यावरती, काय नाही, असा प्रकार आहे. आता सध्या भरघोस पीक आहे.
बरं, आता याला फुटवा वगैरे भरपूर आला असं तुमचं म्हणणं आहे?
हो.
हा, म्हणजे आधी एवढा फुटवा नव्हता.
नव्हता.
टेक्नॉलॉजी देऊन किती दिवस झाले? फक्त 20 दिवस झाले.
हा.
आणि 20 दिवसापूर्वी एकदम परिस्थिती विचित्र होती, म्हणजे अजून वेगळी होती परिस्थिती, बरोबर ना?
वीज. हा. हा.
आता 20 दिवसामध्ये इतका जबरदस्त रिझल्ट आपल्याला इथं आता बघायला मिळतोय. म्हणजे तिथं फुटवा वगैरे प्रचंड आलेलाच आहे.
आहे ना.
शिवाय प्रत्येक ह्याला आता हे तुरा, म्हणजे संपूर्ण प्लॉटमध्ये जर आपण बघितलं तर प्रत्येक पिकाला असा तुरा आलेला इथं आपल्याला दिसून येतोय, गोंड आलेले.
हा, गोंडा आलेले आहेत गुलछडीचे.
हो हो, हे बघा.
हा, ते चांगल्या प्रमाणात आहेत, चांगल्या प्रमाणामध्ये.
तर ते आणि ते पण फक्त साधा सुद्धा नाही, असं भरपूर भरगच्च असं तूर इथं आलेलं आहे. तर तुम्ही जी आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.